माझ्या प्रश्नाचं तुम्ही उत्तर द्या. म्हणजे
दिलं, देतो. तर प्रत्येकाचं करिअरचं मी नाही ठरवू शकत किंवा कोणी पण नाही ठरवू शकत. उद्या माझी दुसरी फिल्म बनेल का मला माहीत नाही. नंदिनीला उद्या तिचं काम, तिने खूप चांगलं काम केलं आहे, पण तिला नेक्स्ट फिल्ममध्ये कोणी घेईल का मला नाही, याचं उत्तर देऊ शकत नाही. रिक्वायरमेंट असेल की मला या टाईपची मुलगी पाहिजे आणि या टाईपचं, तर कोणी पण कास्ट करणार, टॅलेंट बघून कास्ट करणार, पण त्याचं गॅरंटी नाही देऊ शकत. फिल्म मेकिंग फॉर्म्युला किंवा हे नाही, तर गॅरंटी काही देऊ शकत नाही.
नाही, असं आहे की विदर्भातील जे म्हणजे कलावंतां म्हणजे पहिल्यांदा त्यांनी चित्रपटामध्ये काम केलं, आज त्या मुलांना अक्षरशः आम्ही बघत आहोत की टिनाच्या शेड आणि जिथे सुलभ शौचालय आहे तिथे ते राहत आहे. सांगत आहे मी. एक काय कौशिक, काय नाव आहे त्यांचं? मायकल म्हणून आज त्यांनी अनेक चित्रपटामध्ये काम केलेलं आहे. तुम्ही त्या सैराटमध्ये एक मायकल म्हणून काळासा मुलगा बघितला असाल, त्याच्यामध्ये एकदम टॅलेंट आहे, परंतु आज तो त्या तिथेच राहतो जिथे म्हणजे शौचालय आहे, तिथे आंघोळ करतो आणि तिथे टिनाच्या शेडमध्ये राहतो आणि सायकलने बिचारा जातो. दोन म्हणजे एका सांजेची त्याला भाकर सुद्धा मिळत नाही. त्या कलावंताची व्यथा ते आम्ही मांडली आहे.
समजलं.
सचिन सर, शोले चित्रपटामध्ये
माझा तर प्रश्न होता.
कोणत्याही कलाकाराचं फ्युचर काय आहे हे चित्रपट रिलीज झाल्यानंतरच पुढे येऊ शकतं. त्याच्या आधी कोणीही काही बोलू शकत नाही. चित्रपट जर उद्या बऱ्यापैकी चालला, या चित्रपटासाठी तिला काही पारितोषिकं मिळाली, तिच्या कामाची पावती तिला जर मिळाली, तर नक्कीच आपल्या इंडस्ट्रीमध्ये काही लोक अशी असतील जो तिचा विचार करतील कलावंत म्हणून. फक्त तिचाच नाही, मला तसं वाटतंय.
सर्वांचा, म्हणजे ज्यांनी चांगलं काम केलं सर्वांचा.
हां, इवन दौलतरावाची भूमिका जी त्यांनी साकारली ती तोडीस तोड आहे असं मला तरी वाटतं. पण त्यामुळे मला असं वाटतं की फक्त हिलाच स्कोप आहे पुढे जायचा असं नाही, तर भरपूर अशी मंडळी आहेत ज्यांना स्कोप आहे या चित्रपटातून पुढे जाण्याचा.
माझी इच्छा आहे विदर्भांच्या या सलाम आहे या तरुणीला. माझी एक इच्छा आहे की सचिन पिळगांवकर यांनी इथे घोषित करावं की या अशा कलावंतांचं आम्ही पुनर्वसन करू.
एक मिनिट.
माझ्यासाठी खूप मोठी अपॉर्च्युनिटी होती ही, कारण या म्हणजे ग्रॅज्युएशन करते त्या अगोदर कधी फिल्म इंडस्ट्रीमध्ये किंवा कुठे ॲक्टिंग करायला मिळणार असं मला कधीच वाटलं नव्हतं. आणि जसंच कॉलेजमध्ये एक नोटीस आलं की ऑडिशन्स होणार आहे, त्यावेळेस माझ्या लाईफमध्ये असं वाटलं की काहीतरी चेंज येणार किंवा येत आहे आणि मला ही जे अपॉर्च्युनिटी आहे, कारण मी विदर्भात राहते आणि इथे फिल्म इंडस्ट्रीबद्दल किंवा शूटिंग थोडं नाहीच आहे, तर माझ्यासाठी ती खूप मोठी अपॉर्च्युनिटी होती आणि मला असं वाटलं की मला त्याच्यावर वर्क करायला पाहिजे. आणि
तुम्ही किती भावंड आहे? घरून तुला पाठिंबा मिळाला का जेव्हा तू हा निर्णय घेतला की मी चित्रपटात काम करेल, तर घरच्या लोकांनी कसं सपोर्ट केला?
माझे घरचे खूप सपोर्टिव्ह होते.
नंदिनी, आपण एक बघितलं असं त्यामध्ये की तू बोलत असताना तुझ्या डोळ्यातून नकळत अश्रू वाहत होते, तर ते जे डिरेक्टर होते त्यांनी ते काही ग्लिसरीन टाकलं की ॲटोमॅटिकली तुला रडायला आलं?
नाही, ग्लिसरीन नाही होती ते. ॲक्च्युली तो सीनच असा होता की I guess 1-2 मिनिटचा सीन होता तो आणि त्यात कंटिन्युअस मी एक क्षण म्हणजे बिना डोळे झपकवता मी बघत होती आणि तो सीन असा होता की माझ्यासाठी तो टाईम थांबला होता. मी नम झाले होते त्यावेळेस आणि मी माझ्या विचारात आणि जे सविताचे जे इमोशन्स होते माझ्यात ते एक शॉर्ट ऑफ इमोशन तेव्हा मी फील करत होते आणि जो सीनचा जो एंड पॉईंट होता तिथे ते 1-2 मिनिट मी डोळे चालू होते, त्यामुळे तो एक टिअर ड्रॉप झाला आणि तेव्हा सीन एंड झाला आणि आपल्याला तो सीन बघायला मिळाला.
सचिनजी, मराठी चित्रपटाला स्क्रीन मिळत नाही लवकर लवकर.